सप्तक स्टार महिला कराओके ग्रुपच्या सुरेल मैफिलीने श्रोते झाले मंत्रमुग्ध. संगीतप्रेमींसाठी एक संस्मरणीय संध्या ठरलेला सप्तक स्टार महिला कराओके ग्रुपकडून आयोजित सुरेल गाण्याचा कार्यक्रम 15 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता भास्कर सभागृह, शेगाव येथे अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात अत्यंत भक्तिभावपूर्ण वातावरणात करण्यात आली. संत गजानन महाराज व स्वर कोकिळा भारतरत्न लता मंगेशकर यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख अतिथीच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अंजुषा भुतडा उपस्थित होत्या, तर ग्रुपच्या संचालिका सौ निलिमा बकरे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील उद्दिष्ट स्पष्ट करत महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावे यासाठी प्रयत्नांची माहिती दिली. कार्यक्रमामध्ये सप्तक स्टार महिला कराओके ग्रुपच्या अनेक लहान मोठ्या विद्यार्थ्यांनी व गृहिणींनी आपापली गायनकला सादर केली. हिंदी व मराठी चित्रपट संगीतातील निवडक गाण्यांची सुरेल मैफिल त्यावेळी रंगली. त्यांच्या आवाजातील आत्मीयता व भावनांच्या अभिव्यक्तीने सभागृहातील रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. विशेषतः नवोदित कलाकारांमधील आत्मविश्वास व तयारी उल्लेखनीय होती. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सौ स्वाती पवार यांनी अतिशय प्रभावी शैलीत केले. याशिवाय सौ प्रीती शर्मा तसेच इतर अनेक महिला सदस्यांनी संयोजनाच्या विविध बाजू सांभाळून कार्यक्रम अधिक यशस्वी करण्यात मोलाचा वाटा उचलला. या कार्यक्रमामुळे शेगावमधील संगीतप्रेमींना एक अविस्मरणीय सांस्कृतिक अनुभव लाभला. तसेच महिलांसाठी अशा प्रकारच्या व्यासपीठाची गरज अधोरेखित करत सप्तक स्टार महिला कराओके ग्रुपकडून पुढील काळात अजूनही असेच कार्यक्रम आयोजित व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है.
आदिबंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया.
वयाच्या 50व्या काय करायचं आहे माहीत नव्हतं, फक्त डॉक्टरीशिवाय. आता जेव्हा 50 गाठली तेव्हा आता ये भी रह गया, वो भी रह गया, वो भी रह गया, बहुत कुछ छूट गया पीछे जो करना है. तो उद्यापासून तर क्लासमध्ये ॲडमिशन पण घेतली. डॉक्टरीन हे दोन एकदम अपोजिट आहे. ज्योतिताई म्हटलं आहे मेडिसिन आहे, नो डाऊट हे मेडिसिन आहे, बट डॉक्टरी डॉक्टरी मेडिसिन नका बनवू त्याला. It is one and part and parcel of that.
आजच्या या कार्यक्रमाला इथे येऊन सगळ्या लेडीज स्पेशल नारी शक्ती याचं हे उदाहरण, एकदम जिवंत उदाहरण आहे की आपले शेगाव कुठेच मागे नाही आहे. खूप गायिका कलाकार इथे तयार होत आहे निलिमा मॅडमच्या अंडर. नक्कीच याच्यातली एखादी आपण इंडियन आयडलपर्यंत पाठवू.
नमस्कार, मी निलिमा जयप्रकाश बकरे या सप्तक कराओके क्लबची एक मेंबर आहे आणि माझा सप्तक कराओके क्लासेस हा का एक क्लास आहे. त्यातच या विद्यार्थिनी सगळ्या सहभागी आहेत. त्यांनाच एक प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून मी हा त्यांचा दर 3 महिन्यांनी एक प्रोग्राम घेत असते. त्या सर्वजणी छान गातात. त्यामागचा एकच उद्देश होता माझा की एक लेडीजला प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्या शेगाव छोट्या अशा शहरात याचा एक प्रसार प्रचार व्हावा आणि महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म मी अवेलेबल करून दिला. हाच या प्रोग्राम मागचा माझा उद्देश आहे.